स्वामी समर्थ. मंडळींनो, आपणास माहिती आहे की बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारपासून आपल्या शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. आता नवरात्रीमध्ये जसं घटस्थापनेला अखंड दिवा प्रज्वलित करण्याला आणि उपवास करण्याला जेवढं महत्व आहे तेवढंच महत्व उपासनेला सुद्धा आहे. म्हणजे सेवा, नामस्मरण, एखादा पाठ वाचणे देवीचा, याला सुद्धा तेवढंच महत्व आहे. आता तुम्हाला माहितीच असेल की आपण नवरात्रीमध्ये आई भगवतीची सर्वात अति उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचा आपण पाठ करत असतो नऊ दिवसामध्ये. पण ते पाठ करायला आपल्याला दीड तास रोज लागत असतो. पण तेवढा वेळ रोज प्रत्येकाला देणं शक्य होईल असं नाही आहे, कारण की आपण सांसारिक माणसं आहोत, तेवढा वेळ देणं शक्य होत नाही. तर नक्कीच त्याचा पर्याय म्हणून आणि तेवढीच फळप्राप्ती तुम्हाला प्राप्त करून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्हाला एक स्तोत्र घेऊन आली आहे, जे आई भगवतीचं अत्यंत प्रभावशाली स्तोत्र आहे. ते तुमच्यामध्ये एक ऊर्जा निर्माण करतं, तुमच्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर करण्याचं काम करतं. वास्तुदोष असेल, आरोग्य सुधारणा असेल, हितशत्रूंचा त्रास असेल, ते सुद्धा दूर करण्याचं काम हे स्तोत्र करत असतं. हे स्तोत्र रोज किती वेळेस पठण करायचं आहे नवरात्रीमध्ये, नियम अटी काय आहेत नक्कीच जाणून घ्यायचं असेल तर माझ्या युट्यूब चॅनल Shital's Swami seva channel visit करा. तर ते संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली भेटून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.